नमस्कार. लवकरच आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होतंय आणि आपल्या लाडक्या गणपती बाप्पांच्या आवडीचा पदार्थ काय तर modak. पण बऱ्याच जणांना आजकाल डाईट करायचं असतं, त्यामुळे modak खाता येत नाहीत किंवा शुगरचा त्रास असतो, त्यामुळे सुद्धा ते खाणं टाळतात. आणि खास त्यांच्यासाठीच मी आज तुमच्यासोबत ओट्सपासून बनवलेले शुगर फ्री modak याची रेसिपी शेअर करते. या मोदकची मला ऑर्डर होती आणि यासोबतच एक किलो ड्रायफ्रूट मोदकची सुद्धा ऑर्डर होती. तो व्हिडिओ मी आधीच चॅनलवरती टाकला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला सुद्धा या गणेशोत्सवात माझ्याकडून ड्रायफ्रूट modak, ओट्सचे शुगर फ्री modak, त्यासोबतच गौरी गणपतीसाठी फराळ हवा असेल तर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सॲप नंबर दिला आहे, त्यावर तुम्ही मेसेज करू शकता. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर ओट्सचे modak बनवण्यासाठी सर्वात आधी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये एक वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलंय, ते घालायचं आणि मंद आचेवरती खोबरं छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, सर्वात आधी आपल्याला सुकं खोबरंच भाजून घ्यायचं आहे, कारण हे खोबरं कोरडं भाजायचं आहे. इथून पुढचं सर्व साहित्य आपल्याला तुपासोबत भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे सुरुवातीला खोबरंच भाजायचं, त्यानंतर राहिलेलं साहित्य. तर इथे पहा, खोबऱ्याचा रंग थोडा थोडा बदलायला लागला आहे. आणखी थोडासा डार्क रंग येईपर्यंत हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे पहा, छान सोनेरी रंग येईपर्यंत हे खोबरं मी भाजून घेतलं आहे. यापेक्षा जास्त वेळ खोबरं भाजायचं नाही, नाहीतर मग करपू शकतं किंवा त्याचा वास आणि चवही करपट लागते. आता हे भाजून घेतलेलं खोबरं एका ताटामध्ये आपण काढून घेऊयात. तर इथे पहा, भाजून घेतलेलं खोबरं मी ताटामध्ये काढून घेतलं आहे. पुन्हा तीच कढई गॅसवर ठेवायची. त्यानंतर यामध्ये एक मोठा चमचा तूप घालायचं. तूप वितळलं, गरम झालं की आता यामध्ये इथे मी तीन वाटी ओट्स घेतले आहेत, ते घालायचे आणि आता हे ओट्स तुपामध्ये मंद आचेवरती छान खमंग असे भाजून घ्यायचे. ओट्स छान एकसारखे खमंग भाजले गेले ना की याचा सुगंधही खूप छान येतो आणि ओट्ससुद्धा हलकेसे असे कुरकुरीत होतात. तोपर्यंत आता मंद आचेवरती हे ओट्स तुपामध्ये आपण भाजून घेऊयात. आणि लक्षात ठेवा, ओट्स भाजून घेत असताना सुद्धा गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आहे, मीडियम किंवा हाय फ्लेमवरती हे ओट्स भाजायचे नाहीत. तर इथे पहा, ओट्ससुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत मंद आचेवरती मी भाजून घेतले आहेत. सुगंध अगदी घरभर पसरलाय. त्यानंतर हे ओट्ससुद्धा ताटामध्ये काढून घ्यायचे. पुन्हा तीच कढई गॅसवर ठेवायची. त्यानंतर आता यामध्ये इथे मी अर्धी वाटी तीळ घेतले आहेत, ते घालायचे आणि तीळसुद्धा छान तडतडेपर्यंत आणि हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत.
तर इथे पहा, तीळसुद्धा रंग बदलेपर्यंत तडतडेपर्यंत मी छान असे भाजून घेतले आहेत. आता हे तीळसुद्धा आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि पुन्हा तीच कढई गॅसवर ठेवायची. सर्व भाजून घेतलेलं साहित्य मी एकाच ताटामध्ये काढून घेतेय, वेगवेगळं काढायची काहीही गरज नाही. त्यानंतर आता या कढईमध्ये आणखी दोन मोठे चमचे तूप घालायचं. तूप वितळवून छान गरम करून घ्यायचं. तर इथे पहा, तूप पूर्णपणे वितळलंय, गरमसुद्धा झालंय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी पाच मोठे चमचे पिस्ता घेतला आहे, तो घालायचा. अर्धी वाटी बदाम घेतले आहेत ते घालायचे आणि अर्धी वाटी काजू घेतले आहेत ते सुद्धा घालायचे. आणि आता हे सर्व साहित्य तुपामध्ये मंद आचेवरती हलकासा रंग बदलेपर्यंत एकसारखं हलवत छान खरपूस असं भाजून घ्यायचं. कारण या ड्रायफ्रूट्समध्ये थोडंसं जरी मॉइश्चर राहिलं तरीसुद्धा हे modak लगेच खराब होतात. ड्रायफ्रूट्स अगदी व्यवस्थित भाजून घेतले ना की हे modak दीड ते दोन महिने आहे असे छान टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. तर इथे पहा, काजू, बदाम आणि पिस्ता तुपामध्ये मंद आचेवरती मी हलकासा रंग बदलेपर्यंत छान खरपूस असे भाजून घेतले. आता हे भाजून घेतलेले ड्रायफ्रूटसुद्धा एका ताटामध्ये काढून घ्यायचे. कढईमध्ये तुम्ही पाहू शकता थोडंसं तूप शिल्लक आहे. आता यामध्येच इथे मी अर्धी वाटी मनुके घेतले आहेत ते घालायचे आणि मंद आचेवर हे मनुकेसुद्धा तुपामध्ये छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचे. काजू, बदाम, पिस्ता वेगळा भाजून घ्यायचा आहे, मनुके वेगळे भाजून घ्यायचे, कारण जर सर्व एकत्र घातलं तर मनुके लगेच फुलतात, लगेच भाजले जातात आणि मग काजू, बदाम, पिस्ता भाजून होईपर्यंत मनुके जास्त प्रमाणामध्ये भाजले जातात आणि चव बिघडते. तर इथे पहा, मनुकेसुद्धा छान टम्म फुलेपर्यंत मी तुपामध्ये भाजून घेतले आहेत. आता ते मनुकेसुद्धा आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. कढईमध्ये थोडंसं तूप शिल्लक आहे तरीसुद्धा आणखी एक चमचाभर तूप मी यामध्ये घालणार आहे. तूप घातल्यानंतर ते वितळवून घ्यायचं आणि हलकंसं गरम करायचं. तूप गरम झालं की आता यामध्ये इथे मी अर्धी वाटी किंवा एक छोट्या वाटीने एक अख्खी वाटी डिंक घेतला आहे, तो डिंक यामध्ये घालायचा आणि डिंकसुद्धा फुलेपर्यंत आपल्याला तुपामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी जर तुम्हाला डिंक वापरायचा नसेल किंवा जेव्हा मला या मोदकांची ऑर्डर येते त्यांना जर डिंक वापरलेले modak नको असतील तर त्याऐवजी मी यामध्ये अर्धा किलो खजूर वापरते, पण त्यानुसार मग मोदकाचे रेटसुद्धा बदलत जातात. तर इथे डिंकसुद्धा छान फुलेपर्यंत मी भाजून घेतला आहे. आता हा भाजून घेतलेला डिंकसुद्धा ताटामध्ये काढून घ्यायचा. तर इथे पहा, सर्व साहित्य मी ताटामध्ये काढून घेतलं आहे. आता हे सर्व साहित्य पूर्णपणे थंड करून घ्यायचं. राहिलेलं तूप आणि गूळ आपण पुढे वापरणार आहोत. तर इथे पहा, सर्व साहित्य मी पूर्णपणे थंड करून घेतलं आहे. भाजलेले तीळ मी बाजूला काढले आहेत, ते आपण नंतर वापरणार आहोत. आता हे सर्व साहित्य आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात.
तर इथे सर्व साहित्य मी मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे साहित्य आपल्याला थोडंसं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे मिक्सर बंद चालू करत हे सर्व साहित्य आपल्याला जाडसर म्हणजे भरडसर असं वाटून घ्यायचं आहे. पूर्ण अशी याची पावडर तयार करायची नाही. तर इथे पहा, साहित्य मी जाडसर असं वाटून घेतलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, पूर्ण बारीक अशी पावडर मी याची या ठिकाणी केली नाहीये, थोडंसं जाडसरच ठेवलं आहे. आता हे वाटून घेतलेलं साहित्य एखाद्या बाउलमध्ये काढून घ्यायचं. राहिलेलं साहित्यसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. पुन्हा तसंच मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवायचा, भरडसर असं वाटून घ्यायचं आणि बाउलमध्ये काढायचं. तर इथे पहा, सर्व साहित्य मिक्सरला फिरवून भरडसर असं वाटून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये भाजून घेतलेले तीळ काढायचे आणि आता हे सर्व आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. तीळ यामध्ये छान एकसारखे मिक्स झाले पाहिजेत. तर इथे पहा, सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी गॅसवर पुन्हा तीच कढई गरम करायला ठेवली आहे. कढई हलकीशी गरम झाली की आता यामध्ये दोन चमचे तूप घालायचं. तूप पूर्णपणे वितळलं, गरम झालं की आता यामध्ये इथे मी एक मोठी वाटी गूळ चिरून घेतला आहे, तो घालायचा. गूळ शक्यतो चिरून किंवा किसूनच वापरा, अख्खा गूळ वापरू नका. गूळ घातल्यानंतर आता मध्यम आचेवरती हा गूळ तुपामध्ये आपल्याला पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे. यामध्ये मी पाण्याचा वापर अजिबात करणार नाहीये. तर इथे पहा, गूळ तुपामध्ये पूर्णपणे वितळायला लागला आहे. फेस आल्यासारखा तुम्हाला गुळावरती दिसत असेल. बस एवढाच गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे, यापेक्षा जास्त नाही. गॅस बंद करायचा. वितळवून घेतलेला गूळ जे आपण सर्व साहित्य भरडसर वाटून घेतलं आहे त्यामध्ये काढून घ्यायचा. गूळ गरम आहे तोपर्यंतच काढून घ्यायचा, नाहीतर मग गूळ कडक होऊ शकतो. तर इथे पहा, गरम असतानाच सर्व गूळ मी या मिश्रणामध्ये काढून घेतला आहे. त्यानंतर आता हा गूळ या मिश्रणामध्ये आपल्याला एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. गरम आहे तोपर्यंत मी चमच्याने मिक्स करणार आहे. जेव्हा हाताला सोसेल इतकंच हे गरम राहील तेव्हा मी हाताने एकसारखं हे मिक्स करून घेणार आहे. तर इथे पहा, हाताला सोसेल, जास्त चटका बसणार नाही इतपत हे थंड झालं आहे. त्यानंतर आता हाताने अशा पद्धतीने चोळून हे आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, सर्व साहित्य एकसारखं मी मिक्स करून घेतलं आहे, छान एकजीव झाला आहे. आणि हे मिक्स करण्यापूर्वी मी हात स्वच्छ धुवून घेतले होते. मिश्रण हातामध्ये घेतलं, हलक्या हाताने जरी मूठ वळली ना तरी अगदी सहज मूठ वळली जातीये. परफेक्ट असं हे मिश्रण तयार झाले. त्यानंतर इथे मी एक modak साचा घेतला आहे. आता modak साच्याच्या साहाय्याने आपण हे modak तयार करणार आहोत.
त्यासाठी तयार मिश्रण घ्यायचं, त्याचा छोटासा एक गोळा तयार करून घ्यायचा आणि ते मिश्रण या modak साच्यामध्ये भरायचं. modak साच्यामध्ये मिश्रण भरलं की अशा पद्धतीने प्रेस करायचं, म्हणजे अगदी शेवटपर्यंत हे जातं. त्यासोबतच modak साच्याला मी तेल किंवा तूप लावलं नाही आणि लावायचीही गरज नाही, अगदी व्यवस्थित हा modak modak साच्यामधून बाहेर निघतो. तर इथे पहा, लागेल एवढं मिश्रण मी modak साच्यामध्ये भरलं आहे. हाताने प्रेस करून छान असा हा साचा सेट करून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात हाताने वरून दाबलं तरी याच्यामध्ये गॅप नाही, म्हणजे परफेक्ट सारण भरलं आहे. आता हे आपण काढून घेऊयात. तर इथे पहा, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने अगदी हलक्या हाताने अलगद हा साचा आपल्याला उघडायचा आहे. तर इथे पाहू शकता परफेक्ट असा modak बनून तयार झाला आहे. अजिबात तुटत नाही, एकसारखा तयार होतो आणि चवीला सुद्धा खरंच खूप छान लागतो. जे डाएट करतायत, जे जिमला जातायत किंवा ज्यांना साखर खायची नाही, शुगर फ्री हवा आहे, त्यांच्यासाठी हा modak परफेक्ट आहे. आता याच पद्धतीने राहिलेले सर्व मोदकसुद्धा मी बनवून घेते. तर इथे पहा, सर्व modak मी बनवून घेतले आहेत. याआधी मी ड्रायफ्रूट्सचे modak बनवले होते, ते पॅक करून घेतले आहेत. आता हे मोदकसुद्धा मी पॅक करून घेते. तर तुम्हाला या ठिकाणी मी पुन्हा दाखवते, मी अशा प्रकारचे डबे पॅक करण्यासाठी वापरते. हे दोनशे पन्नास ग्रॅमचे आहेत, यापेक्षाही मोठे वापरते. पण ज्यांची ऑर्डर होती त्यांना ड्रायफ्रूट मोदकसुद्धा एका डब्यामध्ये चार आणि ओट्सचे मोदकसुद्धा एका डब्यामध्ये चार असे वेगवेगळे पॅकेट्स तयार करून हवे होते. त्यामुळे मी हे modak वेगवेगळ्या पॅकेट्समध्ये चार चार अशा प्रमाणामध्ये भरले आहेत. या ठिकाणी मी जे काही साहित्य घेतलं होतं त्यामध्ये एक किलो हे ओट्स modak बनवून तयार झाले आहेत. वजन काट्यावरती ठेवून वजन करायचा व्हिडिओ माझ्या लक्षात नाही, त्यामुळे मी घेतला नाही, पण बरोबर एक किलो बनून तयार होतात. आता हे modak अशा पद्धतीने एका पॅकेटमध्ये चार मी पॅक करून घेते आणि त्यानंतर सर्व modak मी तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, एका पॅकेटमध्ये मी ड्रायफ्रूट्सचे modak पॅक केले होते, एकामध्ये ओट्सचे केले आहेत. आणि इथे माझ्या ड्रायफ्रूट्स modak आणि ओट्सच्या मोदकच्या दोन्ही ऑर्डर पूर्ण झाल्या आहेत. जर तुम्हाला सुद्धा हे modak ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर नंबर दिला आहे, त्यावर व्हॉट्सअप मेसेज करा. आणि जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा, कमेंट करून सुद्धा सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.